नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. भविष्य निर्वाह निधी कार्यालय जळगाव कामगारांच्या कपातीच्या भविष्य निर्वाह निधी रकमेबाबत तातडीने कारवाई करण्याबाबत मनसेचे निवेदन. Jalgaon M I D C परिसरातील अनेक खाजगी कंपन्यांमध्ये कार्यरत असलेले कामगारांच्या पगारातून दरमहा नियमितपणे भविष्य निर्वाह निधी प्रोव्हिडंट फंड म्हणून रक्कम कपात केली जाते. मात्र दुर्दैवी ही कपात केलेली रक्कम संबंधित कंपन्यांकडून भविष्य निर्वाह निधी कार्यालयाकडे जमा केली जात नसल्याचा तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे मोठ्या प्रमाणात येत आहे. परंतु कामगारांच्या कष्टाने मिळवलेल्या पगारातील रक्कम कपात करूनही संबंधित निधी कार्यालयात जमा केला नाही, ही बाब गंभीर असून कामगारांवर अन्याय करणारी आहे. भविष्य निर्वाह निधी हा कामगारांच्या भविष्यासाठी सुरक्षित सुरक्षितता, निवृ निवृत्तीनंतरचा आधार व आपत्कालीन परिस्थितीचा हक्काचा बचाव आहे. त्या निधीची चोरी अथवा अडवणूक करणे हे कामगारांच्या जीवाशी खेळ करण्यासारखे आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा मुद्दा धरून कामगारांना न्याय मिळावा यासाठी निवेदन करण्यात आले आहे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही कामगारांच्या न्यायासाठी रस्त्यावर उतरून आपले हक्क बजवेल अश असा इशारा देण्यात आलेला आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
तर्फे या ठिकाणी निवेदन देण्यात आलं, काय मागण्या आहेत त्यांच्या?
आपल्या जळगावातील एम I D C मधल्या काही कंपन्यांची आपल्याकडे लेखी तक्रार आलेली आहे मध्यवर्ती कार्यालयामध्ये. तर <clears throat> काही कंपन्यामध्ये कंपन्याची कामगारांची अशी तक्रार आहे की दीड दीड वर्षापासून पी एफ फंड कापला जातोय, पण भविष्य निर्वाह निधी कार्यालयाकडे तो जमाच होत नाही. अशा अनेक तक्रारी वाढत असल्यामुळे आज आम्ही निवेदनाद्वारे अधीक्षकांकडे मागणी केलेली आहे की प्रत्येक कंपनीला आपण चौकशी करून त्यांना <clears throat> आदेश देण्यात यावेत की जो भविष्य निर्वाह निधी कामगारांचा मेहनतीचा पैसा जो कापलेला आहे, जो त्यांच्या कंपनीतून निघाल्यानंतर किंवा त्यांच्या काम त्यांची संपल्या आपलं संपल्यानंतर त्यांचा जो निधी त्यांच्या कामात येतो, भविष्य निर्वाह निधी म्हणतो आपण त्याला, की तो इकडे जमा करण्यात यावा, तात्काळ त्यांनी आदेश द्यावेत असं आम्ही त्यांना एक पत्र दिलेलं आहे.
किती कामगारांचा प्रश्न आहे?
आपला असंख्य एम I D सीतून कामगारांचा प्रश्न आहे, पण आमच्याकडे जो प्रश्न आलाय तो शंभर कामगारांचा आहे आणि तो विशेष म्हणजे तो एकाच कंपनीचा आहे.
काय माग काय मागणी केली त्यांनी?
दीड वर्षापासून जो प्रोव्हिडंट फंड जमा झालेला नाही तो जमा करण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
अ, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर नेमकं काय आश्वासन तुम्हाला मिळालं?
आम्ही चर्चा केल्याच्या नंतर त्यांनी खूप सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे की लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
ओके.
श्रीकृष्ण मेंगडे, उपमहानगर अध्यक्ष, जळगाव मनसे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव शहरतर्फे आज एम I D सीमधील जो पी एफ फंड कट होतो त्या ठिकाणी त्या आयुक्तांना आम्ही आज निवेदन देण्यात आलं. निवेदनाचा विषय असा आहे की जे अ, जळगाव शहरातील कामगार आयुक्त आहेत आणि इकडे पी एफचं ऑफिस आहे, या ठिकाणी दोघांचा समतोल अ, बिघडलेला दिसतोय आम्हाला. कारण की यांचं जे नियोजन आहे यांचं कामगारांवरती आणि कंपन्यांवरती नियोजन नाही आहे. जे कामगार ज्या कंपनीमध्ये कामं करतात, वर्षानुवर्ष कामं केले जातात, आठ आठ दहा दहा वर्षापर्यंत एक एक कंपन्यामध्ये, परंतु कामगार आयुक्तांकडनं त्याच्यावरती नियोजन असं नाही की त्यांची पगार स्लिप मिळते की नाही मिळते यावरती त्यांचं लक्ष नाही आहे. आणि त्या नियोजनानुसार आता आम्हाला आयुक्तांनी सांगितलं की त्यांना स्लिप मिळत असेल तर आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू, हे काम कामगार आयुक्तांचं आहे. परंतु या माध्यमातून आपण मा-, अ, प्र-, याच्या प्रेसच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की लवकरात लवकर प्रत्येक कंपनीचा आपण सर्वे करावा. सर्वेमधून जे कामगार तुमच्याकडे काम करत असतील यांचा पी एफ कट होतो की नाही होतो आणि यांना पगार स्लिप मिळते की नाही मिळते यावरती आपला अंकुश पाहिजे. म्हणजे जेणेकरून ज्या कामगारांचा पी एफ बंद होत, अ, झालेला असेल आणि ज्यांचं पी एफ काटून सुद्धा त्यांना मिळत नसेल तर अशा कामगारांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे लेखी तक्रार करावी. आपलं नाव गोपनीय ठेवलं जाईल आणि आपल्याला न्याय मिळाला जाईल. माझं नाव राजेंद्र निकम, जळगाव शहर उपाध्यक्ष.